साहेब, एक याच्या संदर्भातला एक विषय असा आहे, म्हणजे आता माझ्या पाचोऱ्याला सांगतो आपल्याला की मागच्या 2-4 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये 3 फ्रॉड कंपन्या अशा आल्या की त्या कंपनींनी 200-500 कोटी रुपयामध्ये फसवणूक करून ते निघून गेले. ह्या सगळ्या फसवणूक झाल्याच्या नंतर आपल्याला विषय लक्षात येतो. मला असं वाटतं, जसं आता आपण बांगलादेशी घुसून गेल्यावर त्यांचा आयडेंटिटी कार्ड तपासतोय ना, मग आपल्या तालुक्यात किंवा आपल्या शहरात किंवा त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अशी एखादी बोगस कंपनी येते आहे, ती 100-200 कोटी रुपयाची तुमची फसवणूक करून निघून जाते आहे आणि त्याच्यानंतर जेव्हा त्यांची फसवणूक होते त्यावेळेस हा विषय आपल्या लक्षात येतो, मग लोक गुन्हा दाखल करायला सुद्धा समोर येत नाही. मग जेव्हा अशी एखादी कंपनी त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत करोडो रुपयाचा फ्रॉड करते आहे, तोपर्यंत पोलीस डिपार्टमेंट काय करतं? मला असं वाटतं की अशी एखादी कंपनी जर का तिथे असेल, आता तुम्हाला माझ्या इथलं उदाहरण सांगतो. पाचोऱ्यामध्ये क्रिप्टो करन्सी आली, त्या क्रिप्टो करन्सीनी शेकडो करोड रुपयाचा फ्रॉड केला, लोकांना आमिष दाखवले. पहिल्या वर्षभरात 3-3, 5-5% ज्यांना होते तोपर्यंत यांचा 200-500 कोटी रुपयाचा फ्रॉड झाला आणि ते सुरळीत निघून गेले. आता एक राहुल माळी नावाचा व्यक्ती जो नाशिकला आहे, आता त्या राहुल माळीकडे 200 कोटी रुपये फक्त माझ्या पाचोरा शहरातल्या लोकांनी 5%च्या आमिषापोटी 200 कोटी रुपये टाकले आणि तो राहुल माळी आता फरार आहे, नाशिकला आहे. कोणीही कंप्लेंट द्यायला, कारण त्यांच्याजवळ प्रूफही नाही, त्यांनी फक्त इन्व्हेस्टमेंट केली. मग एवढा आकडा वाढस तोपर्यंत किंवा अशा कंपन्या जेव्हा इतक्या करोडो रुपयाचा फ्रॉड करतात, मग तोपर्यंत पोलीस स्टेशन काय करतं? तर मला असं वाटतंय की जसं आपण एखादा भाडेकरू आला तर त्याचा अग्रीमेंट करून पोलीस स्टेशनला कळवायला लावतो, तशी एखादी कंपनी जर का अशी बोगस त्या शहरात येत असेल तर मला वाटतं त्यांनी पोलिसांनी हा विषय घेतला पाहिजे. हे सगळं करोडो रुपयाचा फ्रॉड झाल्यानंतर कोणीतरी कंप्लेंट देत असेल तर मग आपलं पोलीस स्टेशन तिथे नेमकं काय करतं? तर मला वाटतं हा विषय खूप सिरियस आहे. हा विषय जर आपण
जनजागृती करते सर, एक गोपनीय माहिती बी काढायला होतं एरियामधला असं कुठल्या कंपनी आहेत का, म्हणजे काय काय लोकांचे ऑफिस पण नाही आहे आणि जे लोक पळून गेल्यानंतर एजंट जे कोणी म्हणजे पहिल्या स्तरावर जे एजंट असतात त्यांच्या पाठीमागे लोक पडल्यानंतर आमच्याकडे येतात.
एजंट मी तुम्हाला तेच म्हणतो ना, लोकांकडे प्रूफच नाहीये आणि अशा बोगस कंपन्या आपल्या प्रत्येकाच्या शहरात आहे. मी नुसतं आपल्या जळगाव जिल्ह्यात म्हणतोय, पण आता आता माझ्याकडे म्हणजे लेटेस्टचा विषय आहे. मग एक व्यक्ती तर फरार, म्हणजे तो गायब आहे. ती बाई कंप्लेंट द्यायला येते, त्याची बायको.
आम्ही काही प्रूफ मागत नाही सर. गुन्हा नोंद करून दाखल करून पुढे तपास करायचा चालू आहे. आम्ही काय IT department नाही, आम्ही काही प्रूफ मागणार नाही. म्हणजे आम्ही गुन्हा दाखल करून तपास करूया.
मग त्याच्यात आणखी दुसरा विषय आहे. तुमच्याकडे प्रूफ नाही, तुम्ही IT department नाही. मग तो जर का शेकडो करोड रुपयाचा फ्रॉड करत असेल, आपण गुन्हा दाखल केला, आपली तपासाची टीम तिथं गेली ना, त्याला 5-50 द्यायला काहीच अडचण नाही त्याला. तो डायरेक्ट रिटर्न येतो, आरोपी तिकडेच राहतो. कारण तुम्ही IT नाही, तुमच्याकडे प्रूफ नाही, वॉरंट नाही, हा फक्त तिथे जातोय, त्याला भेटतोय.
नाही, म्हणजे मी माझं मानणं आहे सर, म्हणजे जर कोणी लोक समोर यायला तयार.
आताही तो व्यक्ती, आता मी तुम्हाला एक सांगतो साहेब, राहुल माळी नाव घेऊन सांगतोय, राहुल माळी नावाचा व्यक्ती आताही नाशिकमध्ये आहे आणि त्यांनी किमान 100 करोड रुपयाचा फ्रॉड केलेला आहे. लोक गुन्हाही का दाखल करत नाही? दाखल केल्यावरती केस कोर्टात जाते, कोर्टात तो काय होईल, त्यांनी हात वर करून दिले, कोर्टात केस चालते. आता त्यांनी मे महिन्याची त्यांना गॅरंटी दिली आहे की मी मे महिन्यापर्यंत परत देतो. त्या आमिषावर, त्या आशेवर.
सर, काय झालं की पब्लिकचा इंटरेस्ट प्रकरण असेल, हे असे ठेवीदारांचं, ज्याचं तुम्ही स्वतः तपास करत नाही.